महाराष्ट्रातील वस्तू व हो सेवा कर विभागातील कर्मचारी संघटनांनी वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दोन तासांचं कामबंद आंदोलन यशस्वीपणे पार पाडलं सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेमध्ये वास्तू व हो सेवा कर विभागातील कर्मचाऱ्यांनी आपले काम थांबवून या आंदोलनामध्ये घेतला या आंदोलनाद्वारे कर्मचाऱ्यांनी आपले प्रलंबित मागण्यांचे निवेदन सरकारकडे पोहोचवले मागण्यांमध्ये वेतनवाढ सुधारणा आणि शासकीय लाभांचा विस्तार याचा समावेश होतो वेळोवेळी या मागण्या मांडूनही त्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारलाय आंदोलन शांततापूर्णरित्या पार पडलं आणि कोणत्याही प्रकारच्या अनुचित प्रकारांना थारा दिला गेला नाही राज्यभरातून हजारो कर्मचाऱ्यांनी आंदोलनामध्ये भाग घेतला ज्यामुळे शासनावरती दबाव निर्माण झाला माझं नाव कांचन भुटकुळे मी रहिवासी आहे आणि कंप्लीट झाली आहे डिसेंबर महिन्यात अजूनही आम्हाला बदली मिळाली नाही मला छोटी मुलगी आणि माझी मिस्टर गावी राहतात ही मुलीला आणि ते माध्यमिक टीचर आहे त्यांची बदली इतरत्र होणंही शक्य नाही आहे पण शासनाने आमच्या बदल्याकडं जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे गेल्या वर्षी माझी बदली न झाल्यामुळे माझा इथे या दगदगीमुळे माझा गर्भपात झाला तरी पण शासनाला त्याचं काहीही घेणं दिलं नाही आहे आम्ही आमच्या घरदार सोडून इथं रूम करून राहतो आहे पण त्यांनी महिले महिलेविषयी थोडीशी त्यांना काळजी नाही आहे महिलांना म्हणजे महिला माझं गाव इथून आठशे एक किलोमीटर आहे मला परभणीला उतरून तिथून दीडदा ताजून इंगोलीला प्रवास करावा लागतो म्हणजे मी शनिवार रविवार पण गाडी जाऊ शकत नाही तरी पण शासनाला आम्ही हे वारंवार जाऊन तिथे सांगितलेलं आहे आमचे प्रॉब्लेम तरी पण शासनाने ऐकलेलं नाही आणि यावेळेस पण बदलीच्या वेळेस मी दोन तीन वेळेस पण सरांना आदित्य पाटील सरांना पण जाऊन भेटले पण त्यांनी फक्त करून असं एक्स्टेन्शन घेत आहेत एकवीस मार्चपासून आणि आत्ता माझगावला जे आंदोलन चालू आहे त्याच्यामध्ये आठ महिन्याची गर्भवती आहे त्या तिथे रात्रंदिवस आंदोलन आहेत पण शासनाला अजूनही जागणं आलेली आहे आम्हाला लेखी पाहिजे त्यांच्याकडून की आम्हाला आमच्या मागण्या त्यांनी पूर्ण करून द्याव्यात नाही जर आम्ही अजून आंदोलन तीव्र करू आणि आम्ही अजून देऊ काय धरणे आंदोलन जास्त आमचं मी राजेंद्र कुमार खोबराकडे वस्तू व सेवाकर विभाग तसेच जिल्हा मध्यवर्ती संघटना जिल्हा ठाणे जिल्हाध्यक्ष आमच्या वस्तू व सेवाकर विभागाच्या वेगवेगळ्या समस्या आहेत त्यामध्ये प्रमुख समस्या आमच्या पदोन्नतीच्या आणि बदलीच्या समस्या आहेत गेल्या चार दिवसापासून आम्ही ठाणे विभा माझगावला चार दिवसापासून कंटिन्यू धरणे आंदोलन सुरू आहे आज महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्हा लेवलवर आज चौथ्या दिवसानं धरणे आंदोलन आम्ही सुरू केलेले आहे कशा प्रकारचं आंदोलन असणार आहे आणि जर तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत का आमचे कामबंद आंदोलन आहे दोन तासासाठी आम्ही कामबंद आंदोलन केलेलं आहे आणि प्रमुख मागण्यांमध्ये आमच्या पदोन्नती आणि बदली ह्या दोन आमच्या प्रमुख मागण्या आहे बदलीच्या काय समस्या आहेत कशाप्रकारे बदलीमुळे समस्या होत्या मागच्या वर्षामध्ये बदल्याच झालेल्या नाही त्या समस्या अशा आहेत की आमच्या महिला कर्मचारी आहेत त्यांचे पती दुसऱ्या इथून आठशे नऊशे किलोमीटर अंतरावर त्यांचे जॉब आहेत पती पत्नी एकत्रीकरणाच्या करण्याच्याच जे शासनानं वेळेत करायला पाहिजे होत्या त्या बदल्या झालेल्या नाहीत त्या प्रमोशनच्या नावा प्रमोशन गेले डी पी सी होऊन जवळजवळ सहा सात महिने होऊन गेलेत अजून प्रमोशन होऊन त्यांच्या ऑर्डर निघालेल्या नाहीत त्यामुळे ते पदं तसेच भरलेले आहेत तुमच्या सगळ्या मागण्या मान्य नसेल झाल्या तर संघटनेचं काय पावलं असेल तिथून जर शासनानं किंवा प्रशासनाने आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही यानंतर तीव्र आंदोलनाकडे आमचं सुरू आहे